मित्रांनो, बाळूमामा जाताना वाटेत लागते तुरंब्याचं गणपती मंदिर. गणपती मंदिरात पाया पडून आपण पुढे जायचं आणि येताना पण तुम्ही पडू शकताय पाया. मागच्या व्लॉग्समधून पाहिला असेल आपण दर्शन घेतलं, प्रसाद खाल्ला, खरेदी केली. पण मित्रांनो, इथली एक गोष्ट आहे जी हाताने कधीच घ्यायची नाही. ते पडला कागद सुद्धा मित्रांनो उचलायचं नाही, पैसे तर अजिबात उचलायचे नाही.
काय आहे ती गोष्ट पहा.
पण मित्रांनो, दर्शन झाल्यानंतर तर पहा अशा प्रकारे भंडारा दिला जातो. तर हा भंडारा आहे का नाही कधीच हाताने घ्यायचा नाही. तुमच्याकडे कागद नसेल का नाही, खाली एक डबा ठेवला असतो, त्या डब्यातला कागद घ्यायचा, आपण दुसरीकडे कुठलाच कागद घ्यायचा नाही. तर मित्रांनो, भर दुपारी दोन वाजता मी निघालो कोल्हापूरला परत. ऊन तर खूप लागते, पण करणार काय. मग वाटेत मला एक कलिंगडची गाडी दिसली. कलिंगड तिथे एक वीस रुपये प्लेट होती. मी पटकन एक प्लेटची ऑर्डर केली आणि अशा प्रकारे माझी कलिंगडची प्लेट तयार झाली. आणि मित्रांनो, या उन्हामध्ये का नाही कलिंगड खाल्ल्यानंतर एकदम गार वाटलं, कारण इथे झाडाखालची सावली आणि शेतातले चांगले चांगले ताजे कलिंगड एक नंबर. मित्रांनो, तुम्ही पण जर उन्हाचं बाहेर पडला का नाही, कलिंगड ताक वगैरे नक्की घेत जा. आता उन्हाळा वाढत आहे. तर मित्रांनो, कसा वाटला आज व्लॉग नक्की कळवा. आता भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.